नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टी ई टी ही केव्हा होणार आहे याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर टी ई टीची जाहिरात हे एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये येणार होते, पण आता काही कारणास्तव ही परीक्षा आता पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि याबाबतची संपूर्ण बातमी पण प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पहा यामध्ये काय म्हटलेलं आहे आणि ही परीक्षा का पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर तर बघा मित्रांनो, टी ई टीला आचारसंहितेचा अडथळा. आचारसंहितेमुळे परीक्षेची निविदाच रखडली. परीक्षा आता जुलै ऑगस्टमध्येच होणार. तर मित्रांनो, जी परीक्षा तुमची एप्रिल आणि मे महिन्यामध्ये होणार होती ती आता जुलै आणि ऑगस्टमध्ये होणार आहे. ठीक आहे, जुलैमध्ये जाहिरात येऊ शकते आणि ऑगस्टमध्ये तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाण्याची शक्यता आहे. तर या ठिकाणी बघा काय म्हटलेलं आहे. तर पुणे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत घेण्यात येणारी शिक्षक पात्रता परीक्षा एप्रिल किंवा मे महिन्यात घेण्यात येणार होती, परंतु लोकसभेच्या निवडणुकांची आचारसंहिता जाहीर झाल्यामुळे परीक्षा परिषदेला निविदा प्रक्रिया राबविताच आली नाही. तर मित्रांनो, जे काही तुमची एक्झामची निविदा प्रक्रिया असते तीच राबवता आली नाही, त्यामुळे आता आचारसंहिता संपल्यानंतरच निविदा प्रक्रिया राबविण्यात येणार असल्यामुळे एप्रिल किंवा मे महिन्यात होणारी परीक्षा आता जुलै किंवा ऑगस्ट महिन्यात होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. तर मित्रांनो, जे तुमची परीक्षा एप्रिल आणि मे महिन्यात होणार होती ती आता जुलै आणि ऑगस्टमध्ये होणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला या ठिकाणी आता आणखी काही महिने भरतीसाठी वाट पाहावी लागेल. बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे. तर राज्य परीक्षा परिषदेकडून यंदा टी ई टी परीक्षा ऑनलाईन घेण्याचे नियोजन होते, परंतु तांत्रिक कारणास्तव हे शक्य झाले नाही. त्यामुळे परीक्षा ऑफलाईन घेण्यासाठी राज्य सरकारची परवानगी घेतली. तर मित्रांनो, अगोदर तुमची परीक्षा ऑनलाईन घेण्यासाठी या ठिकाणी ठरवण्यात आलेले होते, पण टेक्निकल प्रॉब्लेममुळे ही परीक्षा आता तुमची ऑफलाईनच होणार आहे. त्यातच आचारसंहिता लागल्यामुळे निविदा प्रक्रिया राबवता आली नाही. आचारसंहिता संपल्यानंतर आता निविदा प्रक्रिया राबवणार आहे. त्यामुळे यंदाची टी ई टी परीक्षा जुलै किंवा ऑगस्ट महिन्यात पार पाडण्यासाठी राज्य परीक्षा परिषद प्रयत्नशील आहे. डॉक्टर नंदकुमार बेडसे, अध्यक्ष, राज्य परीक्षा परिषद. ठीक आहे, तर परीक्षेची निविदा अजून तयार व्हायची आहे, त्यामुळे आता ही परीक्षा जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये होणार आहे. तर टी ई टी परीक्षा का महत्त्वाची आहे बघा. राज्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीसाठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित, बिना अनुदानित, कायम बिना अनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, एक ते पाच आणि सहा ते आठसाठी तुम्हाला टी ई टी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि त्यामुळे ही परीक्षा दरवर्षी घेतल्या जाते. तर संपूर्ण बातमी मित्रांनो आपण या ठिकाणी वाचलेली आहे. निविदा तयार नसल्यामुळे ही भरती प्रक्रिया आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. आता तुमची परीक्षा ही जुलै किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, महापोर्टल मार्फत जवळपास साडे अकरा हजार पदे शिक्षकाच्या यावर्षी भरल्या गेलेल्या आहे, जे विदाऊट इंटरव्ह्यूचे होत्या. इंटरव्ह्यूवाले अजून बाकीच आहे. तर बरेच विद्यार्थी टी ई टी पास नसल्यामुळे त्यांना एक ते पाच आणि सहा ते आठवर नोकरी मिळू शकली नाही. तर शिक्षकाची नोकरी मिळवण्यासाठी हे टी ई टी परीक्षा खूप महत्त्वाची आहे. एक ते पाच आणि सहा ते आठसाठी टी ई टी असणे अनिवार्य आहे. ठीक आहे मित्रांनो, तर या भरतीबाबत आणखी काही अपडेट आला त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ महत्त्वाचा शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.